युवानेते विकास गोगावलेंनी घेतला अॅस्टेक आग दुर्घटनेचा आढावा. महाड औद्योगिक क्षेत्रातील अतिरिक्त परिसरातील अॅस्टेक लाईफ सायन्स या कंपनीत बुधवारी रात्री लागलेल्या भीषण आगीमध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी कंपनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या आगीच्या पार्श्वभूमीवर आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र, युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांनी शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी कंपनीत जाऊन कंपनी प्रशासनाची भेट घेऊन आगीची माहिती व आढावा घेत सविस्तर चर्चा केली. मागील काही कालावधीत महाड औद्योगिक क्षेत्रामध्ये टप्प्याटप्प्याने आगीच्या घटना घडल्या असून यामुळे कामगारांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे आणि भविष्यात ब्लूजेटसारखी भीषण दुर्घटना होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून कंपनी व्यवस्थापनाशी याबाबत चर्चा करण्यात असल्याचे विकास गोगावले यांनी सांगितले आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad M I D C.
दोन दिवसापूर्वी आपल्या सर्वांना माहिती असेल की रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्मान्य सुनीलजी तटकरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता मी, आमदार साहेब आणि सर्व पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते त्या ठिकाणी अलिबागला होतो आणि मग आम्हाला येता आलं नाही हा अपघात ज्या वेळेला झाला त्यावेळेला. परंतु जे काही ऍक्सिडेंट या कंपनीमध्ये झालं, पहिलं तर नशीब चांगलं आहे की कुठलीही जीवितहानी झाली नाही आणि त्या संदर्भामध्ये आता चौकशी सुरू आहे. स्वतः अधिकारी, फॅक्टरी इन्स्पेक्टर, प्रांत, तहसीलदार, अ, इथले A P I, D S P साहेब सगळे एन्क्वायरी करतायत आणि त्या एन्क्वायरीमधनं कशामुळे आग लागली, काय लागली त्या संदर्भामध्ये ते आता चौकशी करतायत. कंप माझे आता अ, कंपनीचे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांनाही विचारलं, त्यांनी आता त्यांची टेक्निकल टीम आहे त्यांच्यासोबत त्यांची मीटिंग चालू आहे. या संदर्भामध्ये आमदार साहेबांनी मला इथं पाठवलं आणि खात्री करून घ्यायला सांगितलं नेमकं कशामुळे आग झाली, कारण की उद्या भविष्यामध्ये जेट केमिकल सारखा असा मोठा प्रकार कुठेही घडू नये याची आम्ही दखल घेऊनच या ठिकाणी कंपनीला सूचना दिलेली आहे.